राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. एकोणावीसशे पंच्याण्णव मधील एका प्रकरणामध्ये त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. तत्कालीन आमदार खासदार यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी देण्यात येणाऱ्या सदनिका मिळवताना कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला. या शिक्षेमुळे माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीवर देखील टांगती तलवार आली आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सदनिकांच्या घोटाळ्यासंदर्भात दावा दाखल केला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या केसचा निकाल तब्बल एकोणतीस वर्षांनी आज नाशिक जिल्हा न्यायालयानं दिलाय. तत्कालीन आमदार तुकाराम दिघोळे यांनी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे व इतर दोघांविरोधात चौकशी करत तक्रार केली होती. यात माणिकराव कोकाटे आणि बंधू सुनील कोकाटे हे आरोपी नंबर एक आणि दोन होते. यामध्ये कोकाटे यांनी सदनिका मिळवताना स्वतःला आर्थिक दुर्बल घटक दाखवलं होतं. शहराच्या मध्यभागात एका इमारतीमध्ये एकूण चार सदनिका माणिकराव कोकाटे यांनी बनावट कागदपत्रांद्वारे मिळवल्या होत्या. नंतर इतर दोघांच्या सदनिका स्वतःकडे घेत बेकायदेशीर बांधकाम आणि अतिक्रमण केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवला गेला होता. या सुनावणीला माणिकराव कोकाटे स्वतः जिल्हा न्यायालयात हजर होते. दरम्यान राज्याचे कृषी मंत्री आणि आमदार माणिकराव कोकाटे यांना आरोपी घोषित करण्यात आल्यानं संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
नंबर एक जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे भाऊ जे आहे विजय शिवाजी कोकाटे, ह्या दोघांना शिक्षा सुनावण्यात आली. आणि असाही आरोप होता की आरोपी नंबर तीन आणि चार यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी त्यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
पण मग आता हे जे अं, तीन आणि चार नंबरचे आरोपी आहेत, तर ते तिथे राहतात का त्यांचं घर पण यांच्याकडे?
नाही, ते नाही राहत. हे एक नंबरचे जे आहे ना हेच त्याचा उपभोग घेतात.
माणिकराव कोकाटे. अच्छा, म्हणजे हे चारही घर कोकाटेंकडे?
चारही जे फ्लॅट्स आहेत चौघांना जे अलॉट झालेले आहेत शासनाकडून,
हां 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 म्हणजे त्या दोघांच्या नावावर यांनीच फ्लॅट घेतले होते की काय? काय
तर ते बघावं लागेल.
मॅडम, तुमचं नाव आहे?
मी पूनम जगदीश घोडके, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, नाशिक शहर.
मॅडम, अ, नेमकी काय अ, केस होती आणि अ, माणिकराव कोकाटे यांना काय शिक्षा कोर्टाने सुनावली?
हे जे आहे ना मिस्टर विश्वनाथ भास्कर पाटील, हे ॲडिशनल कलेक्टर होते यू एल सीचे. महाराष्ट्र शासनातर्फे त्यांनी फिर्याद दाखल केली होती. हे जे गव्हर्नमेंटचे टेन पर्सेंट रिझर्व्ह कोट्यातले मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाही आहे मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते. त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे दहा साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून दोन दोन वर्ष शिक्षा आणि पन्नास पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
ही अ, कधी तक्रार करण्यात आलेली होती? तक्रार कोणी केली होती?
ही तक्रार जी आहे ती सत्त्याण्णव सालातली होती. इवन म्हणजे त्याच्या प्रायर टू टू इयर्स म्हणजे पंच्याण्णव सालात हे जे आहे हे सगळी प्रोसिजर झालेली होती. आणि ही जी तक्रार आहे शासनातर्फे भास्कर पाटील म्हणून जे होते ॲडिशनल कलेक्टर होते यू एल सी डिपार्टमेंटला, त्यांनी ती सर्व इन्क्वायरी करून यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केलेली होती.
अ, तर त्यावेळेसची अ, नेमकं काय होतं, म्हणजे यांच्याकडे घर होतं का आणि हे अ, जसं कोर्टाने आता निर्णयामध्ये अ, काय अ, युक्तिवाद झाले?
आता ह्याच्यात जो सरकारचा पुरावा होता, ह्यांचा जो ऊस होता तो साखर कारखान्याला जात होता, त्या अनुषंगाने जे खतावणी रजिस्टर जे अकाउंट होतं मेंटेन केलं त्या अनुषंगाने आम्ही पुरावे रेकॉर्डवर आणलेले होते. तसंच त्यांच्या वडिलांच्या नावाने जे आहे शेतजमीन वगैरे होती, यांची जॉईंट फॅमिली प्रॉपर्टी पण होती, त्या अनुषंगाने पण जे सातबारा उतारे आहेत, जे सहाडच्या नोंदी आहेत, प्लांटेशन एंट्रीज आहेत, त्या पण आम्ही रेकॉर्डवर दाखल केलेल्या होत्या. म्हणजे हे दाखवण्यासाठी की ह्यांनी जे ॲफिडेविट दिलं होतं ते पण एका वकिलांच्या थ्रू केलं होतं की मी वकिली व्यवसाय करतो, माझ्याकडे कुठलंही घर नाही आहे असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि आफ्टर म्हणजे ड्यू एन्क्वायरी करूनच हे जे आहे पाटील ॲडिशनल कलेक्टर यांनी सरकारतर्फे फिर्याद दाखल केलेली होती.
मॅडम मॅडम तक्रार केली होती?
नाही, त्यांनी एन्क्वायरी केली होती आधी आणि त्या अनुषंगाने त्यांनी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दाखल केलेली होती.
पण यांच्याकडे कोणी तक्रार केली होती का ॲडिशनल कलेक्टरकडे की अशा पद्धतीने?
नाही, त्यांनी स्वतःच एन्क्वायरी करून ती तक्रार दाखल केलेली होती.
आणि हे किती अ, दिवस, किती वर्ष ही केस?
आता ही सत्त्याण्णव सालातली आहे, म्हणजे तुम्ही विचार करा आता त्याचा आज निकाल लागला आहे वीस बा वीस दोन पंचवीस, म्हणजे एवढा स्पॅन गेलेला आहे त्याच्यामध्ये.
पण अ, मॅडम हो, पण आता या घराच्या संदर्भात न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत का? म्हणजे आता त्यांच्यावर
आता ती जी ऑर्डर आहे ती पूर्ण क्लिअर आल्यावरच या संदर्भात सांगता येईल.
हा, म्हणजे घर सध्या त्यांच्याच ताब्यात राहणार आहे की काय?
त्या त्या अनुषंगाने जी आता कोर्टाची ऑर्डर आहे ती आल्यावरच ते सांगता येईल पूर्ण जे आहे निकाल.
हो.
आता फक्त जे आहे ऑपरेटिव्ह ऑर्डर जी आहे ती कोर्टाने सांगितलेली आहे, पूर्ण निकाल बघूनच ते त्या बाबतीत सांगता येईल.
आता अ, पण हे जे अ, एकूण चार आरोपी होते.
गर्दी करू नका, लोटू नका, लोटू नका.
गर्दी करू नका. मी सगळ्यांना भेटतो.
दादा, तुम्ही दोन मिनिटं
मागे.
साहेब, नेमकं काय प्रकरण आणि काय नेमकी शिक्षा सुनावण्यात आली, आपल्याकडनं काय नेमकं?
साहेब अ,
हे बघा, ही ही राजकीय केस होती. गेल्या तीस वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते.
हा.
माझा आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्याचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, चाळीस पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेल आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं आपल्याकडनं जामिनासाठी काही अ, या ठिकाणी
हा, जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब अ, पण अ, जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे अ, सदनिका ह्या लाटल्यात आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात घेतले.
नाही तर त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकारी वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ देऊ शकतो.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच होऊन.
होऊ शकतं ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपीलेट प्रोव्हिजन आहे. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक म्हणून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
त्याच्यामध्ये आपलं.
आपण दहा टक्के ते साहेब
कोकाटे साहेब, पण गेल्या काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील, नंतरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील, आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री हे जी खुर्ची आहे हेच काटेरी.
बाबांनी आज उपलब्ध झालेलं नाही ना हे कृषी मंत्री झाल्यानंतर. हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे. त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता, मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की तुम्हाला माहिती नाही. त्यामुळे तो काळ आणि आजचा काळाच्या मध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेचे माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले. पण कायदे कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी जाणार आहे.
याचिका या.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.